नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रिटायर सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार का नाही, अर्थमंत्र्यांनी दिलेलं स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रिटायर सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार का नाही ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रिटायर सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार का नाही, अर्थमंत्र्यांनी दिले स्पष्ट उत्तर. बघा, केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक सकारात्मक अपडेट समोर येत आहे. लवकरच आठवा वेतन आयोग म्हणजे एट पे कमिशन लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनर्सच्या वेतन व निवृत्ती वेतनात मोठी या ठिकाणी वाढ होणार आहे. बघा, एकूणच आठव्या वेतन आयोगाचा पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनर्सना या ठिकाणी हा फायदा होणार आहे. ताज्या वृत्तानुसार केंद्र सरकारी पेन्शनर्सना दोन गटामध्ये विभागू शकतो. जानेवारी ज्यांनी जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्ती घेतली आहे आणि ज्यांची निवृत्ती त्यानंतर होईल, त्यामुळे काही पेन्शनर्समध्ये संभ्रम या ठिकाणी निर्माण झाला होता की त्यांना या आयोगाचा म्हणजे आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळेल की नाही, पुन्हा प्रश्नचिन्ह. परंतु या संदर्भात केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत स्पष्टीकरण देत आश्वस्त या ठिकाणी केले आहे की जुने पेन्शनधारक ज्यांनी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्ती घेतली यांच्यावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. फायनान्स बिलात केलेले बदल हे केवळ जुने नियम वैध ठरवण्यासाठी आहेत, त्यामुळे पेन्शनच्या फायद्यामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. आणि त्यांनी यासोबत हेही सांगितले की या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत सर्व पेन्शनर्सना समान लाभ देण्यात आले होते, निवृत्तीची तारीख काहीही असो. या सहाव्या वेतन आयोगात काही फरक केले गेले होते, मात्र मात्र सातव्या आयोगात सर्वांना समान पेन्शन देण्यात आली. त्यामुळे आठव्या वेतन आयोगातही हीच समानता या ठिकाणी राखली जाईल, जेणेकरून कोणताही कर्मचारी किंवा पेन्शनर वंचित राहणार नाही. बघा, फिटमेंट फॅक्टरवर सुरू आहेत सध्या चर्चा. फिटमेंट फॅक्टर किती असावा यावर सरकार आणि तज्ज्ञांमध्ये सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. शक्यतेनुसार हा फॅक्टर दोन पॉईंट शून्य शून्य ते दोन पॉईंट झिरो आठ किंवा दोन पॉईंट शहाऐंशी इतका असू शकतो. बघा, उदाहरणार्थ आपण या ठिकाणी समजावून घेऊया.
जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शून्य शून्य निश्चित झाला तर किमान वेतन हे अठरा हजार रुपयांवरून वाढून छत्तीस हजार रुपये होऊ शकते. पेन्शन नऊ हजार वाढू वरून वाढून अठरा हजार रुपये होऊ शकते. बघा, सरकारकडून मिळालेल्या या संकेतानुसार आठव्या वेतन आयोगामुळे केवळ केवळ कर्मचारीच नव्हे तर पेन्शनर्सनाही प्रत्यक्ष फायदा होणार आहे. मात्र सरकारने हा आयोग कधी आणि किती वाढीचा निर्णय घेऊन लागू करणार हे पाहणं तितकंच या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, एकूणच निष्कर्ष आपल्याला सांगता येणार आहे. या आठव्या वेतन आयोगाबाबत केंद्र सरकारकडून लवकरच या ठिकाणी निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. पेन्शनर्स आणि कर्मचाऱ्यांमध्ये समानता राखण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना या ठिकाणी आखली जात आहे. त्यामुळे जुने पेन्शनधारक सुद्धा या वाढीचा लाभ घेतील आणि सरकारचा मुख्य उद्देश असा आहे की कोणताही लाभार्थी या सुधारणांपासून वंचित राहू नये. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे रिटायर सरकारी कर्मचारी आहेत या रिटायर सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार का नाही, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिलेलं स्पष्टीकरण काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.